रामकृष्ण हरी. संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर माऊली पालखी सोहळ्याचं उरळी फुरसुंगी नगर परिषदेमध्ये हार्दिक स्वागत. माऊलींचा रथोत्सव आपल्या भेटीला आपण पाहू शकता. अगदी आपल्याला लाईव्ह दर्शन, अगदी जवळून आपल्याला दर्शन घेता यावं म्हणून आपण हा एक केलेला छोटासा प्रयत्न. पालखी सोहळ्याचं आगमन या ठिकाणी झालेलं आहे. सर्व वैष्णवांचा मेळावा आपल्या या नगरीत दाखल झालेला आहे. बोला ज्ञानेश्वर महाराज की जय. माऊली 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 मागली माऊली माऊली. माऊलीचा पालखी सोहळा आपल्याला खास पाहता यावा या दृष्टिकोनातून खास माऊलींचा अगदी जवळ दर्शन. सर्वप्रथम माऊलींचा माऊली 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 माऊली. प्रचंड गर्दी या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. अगदी चरण स्पर्श करण्यासाठी किती गर्दी आहे आपण पाहू शकता. याची डोळी याची डोळा हे पाहण्याचा अनुभव खऱ्या अर्थानं या ठिकाणी आमच्या फुरसुंगी नगरीमध्ये आलेला आहे. सर्वांना रामकृष्ण हरी. माऊली थोड्याच वेळात उरळी देवाची या ठिकाणी विसावा थांबणार आहेत. तर भाविक भक्तांनी गर्दी करू नये व शिस्तीत दर्शन घ्यावं ही नम्र विनंती आहे. माऊली चालती पंढरीची वाट, पाऊले चालती पंढरीची वाट. या ठिकाणी वैष्णवांचा महामेळावा खऱ्या अर्थानं माऊलीच्या ओढीनं आपल्याला पाहायला मिळत आहे. प्रचंड अशी गर्दी आपण या ठिकाणी अगदी जवळजवळ चार ते पाच लाख पब्लिक या पालखीवर असण्याचा अंदाज आहे, किंबहुना त्या जास्त असू शकतात. एक छोटीशी चिमुकली त्या वडिलांच्या खांद्यावर बसून चाललेली आहे.